आडी तालुका निपाणी येथील संजीवनीगिरी येथे दत्त देवस्थान मठाच्या वतीने दत्त जन्मोत्सव लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सायंकाळी परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या हस्ते प्रतिकात्मक श्री दत्त गुरूंना पाळण्यात ठेवून गुलाल फुले यांची उधळण करण्यात आली. श्री गुरुदेव दत्त असा एकच जयघोष करून जन्मोत्सव संपन्न झाला. यावेळी फटाके वाजवून व गुलाल फुलांची उधळण केली. यावेळी चांदीच्या पाळण्याला फुलांनी सजवण्यात आले होते. उत्सव मंडपात रंगीत फुगे, फुले फुलमाळांनी सजवण्यात आले व सुंठवडा वाटप करून पाळणा गायन सौ तेजस्विनी सुतार गोरंबे, भारती मोरे व सहकारी यांनी केले. यावेळी सांस्कृतिक भजनाजवळ स्क्रीन बसवून डोंगरावर मंदिराच्या आवारात होत असलेल्या दत्त जयंती सोहळ्याचे थेट प्रक्षेपण भाविकांना पाहायला मिळाल्याने आनंद व्यक्त होत होता व जन्मोत्सव सोहळ्यानंतर परमपूज्य परमात्मराज महाराजांच्या दर्शनाची व्यवस्था डोंगर पायथ्यालाच करण्यात आली. यावेळी भाविक परमपूज्य परमात्मराज महाराजांचे दर्शन घेत होते व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी धोंडीराम महाराज दऱ्याचे वडगाव यांनी कीर्तन सादर केले व यावेळी परमपूज्य परमात्मराज महाराज मार्गदर्शन केले. यावेळी श्री देवीदास महाराज, विरागीदास महाराज नांदेड, विष्णू चैतन्यजी महाराज उत्तराखंड, काका महाराज विटेकर आदी साधू संत व पंकज पाटील, प्रसन्न कुमार गुजर, अमित पाटील, महादेव वाळके, सदाशिव वाळके आकिवाट, भगवान मगदूम हैदराबाद, विठ्ठल मगदूम, अप्पी पाटील, सचिन शेटे सांगली, श्रीराम महाराज, श्री नामदेव महाराज, श्री अमोल महाराज, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री चिदानंद महाराज, श्री मारुती महाराज, श्री समाधान महाराज, श्रीधर महाराज, मारुती महाराज व विद्यार्थी वीणावादक उपस्थित होते.